Vasai Virar परिसरात अ, सकाळपासून पावसानं हजेरी लावलेली आहे. अ, दहा वाजल्यापासून रिमझिम पावसाला सुरुवात झाली आणि अकरा नंतर जो आहे की वसई विरार परिसरात चांगला पाऊस पडला. अ, सात दिवसांच्या गणपती विसर्जन शांततेत पडल्यानंतर पावसानं पुन्हा एकदा बॅटिंग वसई विरार परिसरात सुरू केलेली आहे आणि या पावसामुळं पुन्हा एकदा वसईकरांवर पाणी भरण्याचं संकट येऊ शकतं, कारण अजून जी आहे खाडीची पातळी वर आहे, गटारांमधलं पाण्याची पातळी देखील वर आहे आणि नालासोपाऱ्यामध्ये काही भागांमध्ये पाणी भरायला सुरुवात झाली आहे. आणि असाच पाऊस जर दिवसभर राहिला तर संध्याकाळपर्यंत वसई विरार परिसरात पाणी भरणार आहे. त्यामुळे वसई विरारकरांवर पुन्हा एकदा जलसंकट येण्याची शक्यता आहे, कारण पंधरा दिवसापूर्वी अशाच प्रकारचा पाऊस पडला आणि वसई विरारमध्ये पूर्णपणे जनजीवन अनेक भागातलं ठप्प झालं होतं. लोकांच्या घरात पाणी गेलं होतं, गाड्यांमध्ये पाणी गेलं होतं, दुकानात पाणी गेलं होतं, पाणीच पाणी चोहीकडे असं चित्र झालं होतं. आणि सकाळपासून वाटलं होतं की पाऊस आता पडणार नाही, परंतु अनेक चाकरमानी जे आहेत की कामानिमित्त वसई विरारचे मुंबईच्या दिशेने गेलेले आहेत. संध्याकाळी मुंबईवरून परतताना घरी येताना त्यांना या पावसाचा मोठ्या प्रमाणावर सामना करावा लागणार आहे. त्यामुळे तुम्ही जर वसई विरार परिसरात राहत असाल आणि जर अत्यावश्यक असेल तरच घराबाहेर पडा, कामानिमित्त फार एमर्जन्सी असेल तर बाहेर पडा, कारण ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात तुळींज नाका असेल, आचोळे नाका असेल, एव्हरशाईन परिसर असेल, पंचवटी परिसर असेल, पावसामुळे आणि खड्ड्यांमुळे वाहतूक मंदावलेली आहे आणि या वाहतुकीतून वाट काढण्यासाठी वाहन चालकांचा मोठा खेळ खंडोबा होतोय. त्यामुळं आवश्यकता असेल तरच घराच्या बाहेर पडा. पावसाचे अपडेट असेच आम्ही तुम्हाला देत राहू.